नमस्कार बालमित्रांनो इयत्ता पहिली विषय मराठी घटक बारावा ससा आणि डोंगर बालमित्रांनो या चित्रांमध्ये एका सशाची गोष्ट आहे एका जंगलात खूप ससे होते एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडे पळायचा तो त्याच्या मित्रांसोबत खूप खेळायचा जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता मी त्याच्या मनात विचार यायचा हा उंच चढू शकेन का एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले त्याने डोंगर चढायला सुरुवात केली बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले आता त्याला तहान लागली खूप होती त्याला पाण्याचा खळखळ आवाज आला तो आवाजाच्या दिशेने गेला त्याला एक झरा दिसला त्याने भरपूर पाणी प्यायले आणि थोडेसे गवतही खाल्ले व पुन्हा डोंगर चढू लागला शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर पोचला, त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागले बालमित्रांनो आवडली ना सशाची गोष्ट अशाच छान छान गोष्टी आपण पुन्हा ऐकूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद